शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना माझे त्रिवार वंदन. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा बोरकर मॅडम आणि इथे उपस्थित असलेले सर्व प्रमुख पाहुणे यांना माझा जय भीम. आज रमाईची एकशे सत्तावीसवी जयंती, या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. रमाची भीमाला तरी साथ होती, भीमराव होते दिव्याच्या समान, अन त्या दिव्याची रमा वात होती. अशी ही रमाई आपल्यासाठी आजन्म जळतच राहिली. बाबासाहेब आंबेडकरांची सावली ही रमाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाच्या राज्यघटनेचे शिल्पकार होते, तर रमाई ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाची शिल्पकार होती. रमाईच्या कृतज्ञतेबाबत बाबासाहेबांची पाकिस्तान आणि भारताचे विभाजन या पुस्तकाच्या प्रस्तावनेत म्हटलेले आहे, जिच्या अंतरंगाचा चांगुलपणा, जिच्या मनाचा उदात्तपणा मी कधीही विसरणार नाही. काळजीची व गरजांच्या जीवनात व दिवसात ज्या धम्मचारिणीनं साथ दिली त्या रामूच्या स्मृतीस गुणग्राहकतेचे खून म्हणून माझी ही कलाकृती मी अर्पण करीत आहे. अशी ही रमाई. प्रत्येक महापुरुषाच्या यशामागे त्याच्या पत्नीचा हात असतो असे म्हणतात, ते खरंच आहे. महापुरुष हे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जातात, त्यांची वाट काटेरी असते, संकटावर संकटे येतात. यावर मात करण्यासाठी महापुरुषांना ऊर्जा मिळते ती त्यांच्या पत्नीकडूनच. म्हणून माता रमाईमुळे भीमराव आंबेडकर बाबासाहेब झाले. या रमाई मातेच्या त्यागामुळे महापुरुष झाले, बोधिवृक्ष झाले. शेवटी रमाईसाठी चार ओळी. डोक्यावरचा पदर, डोक्यावरचा पदर आणि कपाळावर कुंकू, डोक्यावरचा पदर आणि कपाळावर कुंकू, साधा भोळा चेहरा, अशी ही स्वाभिमानी बाई होती. सागराचे हृदय आणि वादळाचे जीवन तरी तळपणाऱ्या सूर्याची सावली रमाई होती, रमाई होती, रमाई होती. जय हिंद.